राष्ट्रप्रेमाचे स्फुल्लिंग चेतवणारे अप्रतिम देशभक्तीपर भाषण सादर केलं ते मानसी पटेकर या विद्यार्थिनीने. हे भाषण तुम्ही शेवटपर्यंत पहा. आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. अप्रतिम देशभक्तीपर भाषण सादर करती मानसी पटेकर.
आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. मित्रांनो, या तिरंगी ध्वजाकडे पाहताच मनात जयहिंदचा गजर होतो. या तिरंगी ध्वजाकडे पाहून भारतीय वीरांचा अभिमान कसा चळचळतो. त्या तिरंगी ध्वजाला वंदन करून मी मानसी पटेकर, मनपा माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थिनी, आज स्वातंत्र्य दिनानिमित्त माझे मनोगत व्यक्त करते. रहा डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, रहा डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. असा देशाभिमान बाळगत देशाच्या गौरवाचे गुणगान गाताना मला आज स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेल्या त्या शूरवीरांचे स्मरण होत आहे. 150 वर्षे इंग्रजांच्या गुलामगिरीतून, कष्टातून, अत्याचारातून मुक्त मिळवली ही लढाई तितकी सोपी नव्हती. आज आपण स्वतंत्र भारतात मानाने, सन्मानाने, स्वाभिमानाने जीवन जगत आहोत. भारताच्या संविधानाने आपल्याला अधिकार, कर्तव्य व जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत. एक मुलगी म्हणून मी स्वातंत्र्याच्या प्रत्येक क्षणाचा आनंद घेत आहे. मला कधी कधी पारतंत्र्याची कल्पनाही भयानक वाटते. आज सकाळी तिरंगा ध्वज हातात घेऊन स्वातंत्र्याच्या घोषणा करत साक्षी कॉलनीमध्ये गल्ली गल्लीतून प्रभात फेरी काढत असताना माझ्या मनात फक्त एकच विचार आला, हा देश किती सुंदर आहे, हा देश किती सुंदर आहे आणि त्याहीपेक्षा सुंदर आहे स्वातंत्र्याची अनुभूती, त्याहीपेक्षा सुंदर आहे आपण सारे भारतीय असल्याचा आनंद. आजचा दिवस प्रत्येकासाठी खास आहे, कारण आज स्वातंत्र्य दिन आहे. स्वातंत्र्यासाठी अनेक शूरवीरांनी बलिदान दिले. कुणी फासावर चढले तर कुणी उपाशी पोटी न्हिदले, कुणी फासावर चढले तर कुणी उपाशी पोटी न्हिदले. म्हणूनच आपण अभिमानाने म्हणतो, म्हणूनच आपण अभिमानाने म्हणतो, सोडिले सर्व घरदार, सोडिला सुखी संसार, सोडिले सर्व घरदार, सोडिला सुखी संसार, जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. महात्मा गांधींपासून तर शहीद भगतसिंगांपर्यंत, लोकमान्य टिळकांपासून तर वीर सावरकरांपर्यंत अशा अनेक वीरांनी स्वातंत्र्यासाठी आपले आयुष्य वेचले, बलिदान दिले. आपल्याला आपल्या देशाचा नागरिक म्हणून आपल्या देशाप्रतीची कर्तव्ये जबाबदारीने पार करावी लागतील. मी एक विद्यार्थी म्हणून मला माझ्या शाळेचे, विद्यार्थी म्हणून मला माझ्या शाळेचे, शहराचे, राज्याचे व देशाचे नाव मोठे करण्यासाठी मला चांगला अभ्यास करावा लागेल. हाच तर या स्वातंत्र्याचा खरा संदेश आहे. चला तर मग, भारतीय स्वातंत्र्याच्या या जल्लोषात देशाचा चांगला नागरिक बनण्याचा संकल्प करूया. मी पुनश्च एकदा भारत मातेला वंदन करून शेवटी इतकंच म्हणते की बलिदानों का सपना जब सच हुआ, बलिदानों का सपना जब सच हुआ, ये देश तभी आजाद हुआ, ये देश तभी आजाद हुआ. आज सलाम करूं वीरों को, आज सलाम करूं वीरों को, जिनकी शहादत से ये भारत आजाद हुआ, ये भारत आजाद हुआ. जय हिंद, जय भारत.
खूप छान.